माझ्या लेकरा, स्वामी तुझ्याशी बोलत आहेत. आजचा हा संदेश तुझ्या आत्म्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, मी तुला पुन्हा त्या गोष्टींकडे नेऊ इच्छितो ज्या खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या आहेत. तुझ्या आत्म्यातील सामर्थ्य जाणवू दे, तुझ्या हृदयातील धैर्य जागं होऊ दे आणि तुझ्या आत्म्याची समृद्धी फुलू दे. मी तुझ्या आजूबाजूला आहे. माझं अस्तित्व प्रत्येक क्षणी तुझ्या श्वासात मिसळलेलं आहे. जेव्हा अडचणी, संकटं किंवा अचानक आलेल्या प्रसंगांनी राग, भीती किंवा शंका निर्माण होते, तेव्हा लक्षात ठेव, माझं तेज तुझ्यासाठी सदैव उपलब्ध आहे. तू कधीच माझ्याशिवाय नाहीस. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक आशीर्वादासाठी कृतज्ञ राहा, कारण कृतज्ञता हीच चमत्कारांची बीजं आहेत. तयार राहा, माझ्या उपस्थितीचे चमत्कार आणि संकेत लवकरच तुला जाणवतील. कधीकधी ते अगदी साधे असतील, पण त्यांच्या परिणामांची लाट तुला आश्चर्यचकित करून जाईल. दररोज माझ्याशी प्रार्थना कर, कृतज्ञ मनाने, शांत आत्म्याने. मी तुला मोजमापाच्या पलीकडील आशीर्वाद देईन. पुढचा मार्ग कठीण असेल, पण लक्षात ठेव, तू तो पार करू शकतोस. तुझा विश्वास तुला नव्या क्षितिजांकडे घेऊन जाईल. स्वामींचे आशीर्वाद तुझ्यावर सदैव राहो. जर तुला वाटतं हा संदेश तुझ्या जीवनात समृद्धी आणू शकतो, तर त्याकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण कदाचित हाच तो संकेत आहे जो स्वामींनी तुला पाठवला आहे. ओम श्री स्वामी समर्थ.